बातमी संजय राऊतांनी केलेल्या टीकेची आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांसह सरकारवर पुन्हा एकदा विखारी टीका केली आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांची तुलना त्यांनी घाशीराम कोतवाल यांच्याशी केलेली आहे. तर फडणवीसांनी डर्टी पॉलिटिक्स सुरुवात केलंय असा निशाणाही त्यांनी फडणवीस यांच्यावर साधलेला आहे. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सरकारवर निशाणा साधलेला आहे. तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना लक्ष्य करत संजय राऊत यांनी विखारी टीका केली आहे.
बघा, देवेंद्र फडणवीस यांना फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही. ज्या पद्धतीनं पेशव्यांचं राज्य चालू होतं शेवटच्या काळात पुण्यात, त्या पद्धतीनं सध्या फडणवीस किंवा त्यांचे लोक काम करतात. अनागोंदी, अराजक, लूटमार, हे सगळे घाशीराम कोतवाल आहेत तीन. देवेंद्र फडणवीस यांची झोप उडालेली आहे, त्यांचं सरकार जाणार आहे. यामुळे देवेंद्रजींनी आता आपला गाशा गुंडाळायला सुरुवात करावी. महाराष्ट्र या राज्याची जनता त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवायला तयार नाही. ज्या प्रकारचं दळभद्री आणि घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स, घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रात त्यांनी सुरू केलं, त्याचा अंत आता जवळ आलेला आहे, एवढंच मी सांगतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.